नमस्कार. तर आजच्याला पाहुणं येणार आहेत जरा आम्हाला कोकणातनं, तर चालली माझी जरा तयारी, कारण असे बरंच ठिकाणी फिरत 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 मग संध्याकाळी मुक्कामाला इथं येणार आहेत घरी. तर ते jejuri त आल्याच्यानंतर मला फोन केला की आलोय म्हणून आम्ही, तर चालली आता तयारी. तर पोरं पण आल्या तर चालत ना, पोरांनी काय कापडं पण नाही बदलली वाटतं अजून. नाही तुम्ही तीच कापडं घातले तुम्ही बदलली का? आणि आता जरा गायांना पण येरवाळीचं आपलं खाया पाणी आणून ठेवायला लागतं कुटी करायला. तर पोरांना म्हणलं येता का मला मदतीला, तर काय काय पोरं निघल्या तर मदतीला मला आता हे आणू लागायला मका. तर चाललोय आता मका आणायला. तर आता अगदी पाच बारीक म्हणजे पाच वजी पाच जण आहे आम्ही, तर पाच वजी झाली आमची, कोणाची बारीक कोणाची मोठी. घेतलं का दर बारक्या? बरे आहे ना? काय आहे? बरे आहे ना? बरे. अरे बाय, कुठं आली तू?
बोल ए बोल बोल.
होय, कुठं आली?
तिकडे आलो बोल बोल.
कुठं आली धनगरवाड्यात?
ते धनगरवाडा लागलं सारखा.
पाहिजे सागर पाहिजे रडत होती बहिणी.
बरं आहे ना? ना
हा बरं.
आता पनवेलची माणसं आल्या ते आपल्याकडं, नानी, ताय, लावण्या, वहिनी.
नाना कसं काय वाटतं तुम्हाला?
बरं वाटतं, मस्त वाटतं.
कसं कसं आला तुम्ही?
आलो फिरत फिरत सगळ्यांची तुमचे भेटा घ्यायला. माणिक मामाकडे गेलो, तुझ्या माहेरी गेलो बानूच्या.
ते जेवण झालं.
होय, माहेर कसं काय भेटलं तुम्हाला?
माणिक मामाकडे जेवण झालं तर माहेर भेटलं तर गेलो बघत बघत. नाही, माणिक मामा गेला घेऊन आम्हाला.
हा ना, मी म्हणायचे आता नेमकं जातात का नाही, मला तेच विचार पडला होता खरं तर.
माणिक मामा गेला घेऊन.
नानीला म्हणजे इथं आल्याच्या नंतर काय वाटतं नानी, कुठं आलाय?
माहेर आले माझ्या.
माहेरात आले नानीच्या.
माझ्या माहेर आले मी. माझा माहेरच आहे. माझे भाऊच आहे, भाऊच आहे, त्यावर मला यानं आहेच. नंतर तुमचं काय असेल तर तुम्ही बघावं.
मग काय होय हो नानीच्या मागं.
बघू ना आम्ही.
हा
नाही टाकायला तुम्हाला.
तर आत्याचं चाललंय इकडं जेवणाची तयारी.
आमची ती गेली का ग मगाशी?
भाऊ कुठे गेला?
भाऊ गेला तिकडे शेता बघायला.
आता बाहेर गेला.
मामान भाव गेले तिकडं. हा
ते आता या वाडक्यात बरोबर जातात.
चालल्या पळत तेव्हा. चालली आता तयारी माझी जेवण बनवायची.
या इकडे म्हणा, इकडे मान, इकडे इकडे म्हणा.
नानीला म्हणजे होती, म्हणजे माझं आम्ही ठरवलं होतं मी की मस्त अशी पुरी भाजी बनवायची. नानी म्हणजे पुरी भाजी बनवूच नको, तिकडं मानिकांनाच्या वाड्यात पुरी भाजी खाऊन आलोय आम्ही. भाकरी कर म्हणजे होत्या नाही तर चपात्या. आता आधी जरा पिवळा बटाटा बनवून घेणार आहे आणि नंतर वरण बनवणार आहे. होय बाळा,
सागर भेटला ना? सागर
सागर कुठे गेला?
ते हे बघा आता इकडं मितगडे मांजर सगळं घेतोय पळायला आता.
मीठ
हा पळायचं नसतं.
पळायचं नसतं मामा. आता जिरे मोहरी आधी टाकून घेते जरा.
त्याने बरं सगळं आज पाहुणं केलं.
हा बरेच ठिकाणी पाहुणचार केला आपल्या मुक्कामाला वस्तीला इथं आले. कांदा थोडासा चिरून घेतलाय. आणलं होय.
पहिली तर एसटी न्यायची नाही का नाणी ते.
हो एसटी jejuri त मग फोन बिन करायच्या, दाजी गाड्या आणायला जायचं.
हा आता स्वतः गाडी घेतली त्यांनी आणि मग त्या गाडीत आल्यात आता. पहिलं आम्हाला आणायला लागायचं jejuri ला आणि मग तिथून घेऊन घरी घेऊन यायचं, असं असायचं.
जरा कांदा चांगला आता परतून घेणार आहे. मिरची वाटून घेतली पाट्यावर.
तर दादाच्या, नानीच्या, नानाच्या यांच्या चालल्या जरा गप्पा गोष्टी.
गप्पा म्हणजे आता त्या गप्पा चांगल्या 6 महिन्यात ना.
<laughs> म्हणजे कोकणामध्ये गेल्याच्या नंतर घरच्यासारखंच असतं त्यांचं आणि आमचं, कारण आपण इकडून जात असतो आणि मग आपल्याला त्यांचा आधार असतो.
हळद काय टाकलीच नव्हती अजून.
तर कसं आहे, पाहुण्याला पाहुणचार करणं हे आपलं कर्तव्य असतं.
बटाटा आता भाजी बनवायची होती, पण नानीने भाजी बनवून नाही दिली.
पूर्वी भाजी बनवायची होती का?
हा, नानी म्हणल्या नको.
आता ह्या टायमाला म्हणजे तिकडं कोकणामध्ये भातं लावलेले असतात आणि मग ह्या टायमाला जरा त्यांना म्हणजे निवांत असतात ती, त्यामुळं मग कुठं देवाला गावाला कोकणातले लोक जातात. आपल्या गावाकडं इकडं म्हणजे 12 महिने शेतकऱ्याला काम. कोकणात मावळात म्हणजे कसं असतं, तिकडं पाऊस भरपूर पडतो आणि तिकडं भात शेती असते आणि एकदा लावून दिली की ती थोडी बेडणी केली की नंतर काढायचीच असं असतं. तसं आपले दुसरे पिकं बाजरी, ऊस, गहू, हरभरा, कापूस, मका ह्या पिकाला खुरापणी करायला लागते, वरच्यावर औषधं पाणी करावं लागतात. अशी भाताची शेती म्हणजे ते पावसाळ्या जीवावरच असते.
झालं बटाटा तयार.
चुलाचं पण मस्त बाकी चाललंय इकडं. आता गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आणि चपात्या करायची आहे. गिरणीतनं आताच आणलं दळण. आहेत ना माणसं ओळखी?
आहेत की.
होय. <laughs> आमच्या लग्ना यावाला कुठला कार्यक्रम असला तर चुकवीत नाही, येतात लग्नाला कार्यक्रमाला.
पुरण उचल
मस्त बाकी सुलाने पण घेतलंय पीठ मळून
आता. मी तरी काय सांगू बाय, मी तरी काय आचार्य आहे एवढा जोरात.
तुझा अनुभव जास्त.
बाणायला होय.
हो.
मला म्हणते पीठ बास का एवढा, तेव्हा म्हणलं मी तरी काय आचार्य आहे एवढा मोठा.
तर चाललंय आता दोघीचं उरकून घ्यायचं. सुला पण तिकडं लांब रानात गेली होती, येताना गाया घेऊन यायला लागतं, त्यामुळं आज उशीर झाला. लय टाइम झाला ना आज, कशामुळं?
हा.
होतं असं माग मर
<laughs> सुला काय एवढी जास्त बोलत नाही.
तुझं मुक्याचं जाक्या जाक्या मुक्याचं
हा? <laughs> आता असं बोलावं लागते, चालावं लागते. चाललंय अगदी तिचं पण दणकून गव्हाचं पीठ मळून घ्यायचं कणिक.
उकाडतंय बाई. शेतातलं बरं पण घरातलं नाही बरं.
हा <laughs> पाहुणे बसले ते बाहेर बांधायला होते वाटतं गरम इकडं.
फॅन लावायचा.
तर मस्त बाकी आता वरण बनवायचे. तर चालले दोघीचं दुईकून उरकून घ्यायचं, सोलाचं बांधायचं मस्त बाकी.
उरकन पटापटा पटापटा उरकन मग.
हा तू बाणायला काय बोलते?
आई.
होय सागर काय?
हा
हा हा आज झोपणार कुठं?
झोपणार कुठं रे बाळा?
आज झोपणार आहे आईकडं.
आईकडच का?
आज माझ्यापाशी झोपणार आहे ते.
असं आहे
ती तिथंच आजीला म्हणत होती वाटतं की मी त्या आईपाशी गेल्यावर झोपणार आहे आईच्या पुढं.
असं का?
हा
तुला काय काय आवडतं बाई?
मला फक्त वरण भातच आवडतो.
जेवायला का?
जेवायला का? आहे ना, तर मस्त बाकीच झालं मग तर.
वरण भात आवडतं ना?
सुनाने आता दूध काढलं आणि चाललंय गाळून घ्यायचं आता खायला, हे तापवायचं थोडं आणि मग बाकीचं डेअरीवर असतं गावात. आता हे दूध घ्यायचे तापून, आताच काढून आणलं.
राहू दे बाळा, तिथंच राहू दे, तिथंच राहू दे बाळा, तिथंच राहू दे बाळा.
तुला का दुधाचं काम असतं, धार काढायची.
आता सगळं दुसरं उरकलंय, चपात्याला तवा ठेवलाय.
बारकीचं काहीतरी काम चाललंयच. तर बाणाचं चाललंय काय गडबड जात आहे मस्त बाकी चपात्या. गडबड झाली ना माहीत.
आ नाही म्हणजे आता उरकलंच पाहिजे.
दादा येऊन म्हणलं उरका पटापटा.
नाही, उरकाय बी पाहिजे ना माणसाला.
हा ना, वेळेला बसलं पाहिजे जेवायला. तर मस्त बाकी आज पिवळा बटाटा बनवलाय आणि वरण, चपात्या, कुरडया आणि श्रीखंड आहे. कसं काय वाटतंय आमच्या घरात?
मस्त वाटतंय चुलीवर करायला.
होय
आम्ही चुली दिल्या टाकून ना आता.
होय.
आता उभे नाही दुखतान पाय जेवणा करायला.
जेवणावर करीस तोवर बसायचंच नाही ना खाली.
खाली बसतच नाही.
हा ते
बसले जेवायला आय, नानी, ताय, वहिनी, इकडं बाण आहे, सीमा पण आली आता रक्षाबंधनच्या सुट्टीला.
बाळा
बरी झाली का भाजी?
मस्त झालं.
मला जेवायचं तुला.
पाऊस पण आला. पाऊस आता हा
पावसाने उरकून दिलंय, लाईटी घालवल्यात, पण आता हे बल्ब चार्जिंगच आहे, जमलंय ना तर पावसाने लाईटी घालवल्यात.
त्यामुळं जमले.